ते तब्येत माझी बरी दिसते का रे पहिल्यापेक्षा आता?
हा. चांगली लकान.
तर बघ की इकडं बघ गडी.
लोका नाम कुठनं म्हणून आलाय तू?
अरे ना म्हणजे सुपारी फुटलेली माहित नाही माझी तुला.
कुणाची तुझी?
हो, सकाळी दहा वाजता.
चावाळला का काय का डोक्यात फरक पडलाय?
का?
दुसरं लग्न?
हो.
तुझं सासरा येऊन चेचल तुला इथं.
काय संबंध आहे त्यांचा?
का?
माझा मी अं, खर्च करणार आहे आणि त्यांचा काय संबंध आहे?
आर पण पहिलं मिटलाय का?
पहिलं कवाच मिठावलंय, तिथल्या तिथे क्लोज करून टाकली फाईल.
हा.
हो.
लोका मला कसं माहित नाही का?
आय, तुला सगळं सांगितलं, तो वाचा वाचा करतो सगळीकडं.
कोणाच्यातली पोरगी?
आपल्यातल्या लय डोहा डोहा करणं कळ सगळीकडं.
का?
हो दे कार्य नीटनीटकं.
आ आडनाव काय, आडनाव काय?
आपल्यातलीच आहे नका तू सगळ्याला सांगत बसशील.
का?
अरे कशाला, हो दे की एखाद्याचं चांगलं होतंय तर तू त्याच्यात आता हे करायला लागला का?
आयला लय डेअरिंग केली का तू?
मग ता नाही रे अजून आपल्या अंगात आणि तो ढिला पडलाय अन.
अरे फाकड्या, म्हणजे दुसरं लग्न केलं म्हणजे ता नाही वय.
मग बघ की टिळा बिळा चेन बिन घेतली बरं का त्यांनी.
असू दे बाबा, तुला चेचल्यावर कळेल मग.
कोण्या?
आता काय अरे सुखाचं आहे का दुसरं लग्न?
काय?
नको तिथं डेअरिंग करत जाऊ नको काहीतरी फाकाड्या.
अरे डेअरिंग रिस्क धंदा आहे रे, रिस्क घेतल्याशिवाय कुठलं होणार आहे का सक्सेस? काय म्हणायचे?
तूच रिस्क घेऊन तूच प्रगती कर बाबा, मला काय डोक्यात घालू नको असलं.
का?
आणि तुझ्या नाताला तुझ्या संग थांबलो ना मला रट्ट पडायची वेळ आहे इथं.
लग्नाला आपलं गप गुन्हा गुण उधळू नका, आलं का लक्षात?
हार्दिक शुभेच्छा भावा.